हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, मी दररोज तुमच्यासोबत डेली व्लॉग, क्लिनिंग व्लॉग आणि म्हणजे आपले घरगुती जे कामं वगैरे असतात ते सर्व शेअर करतच असते. पण आपण ना घरातली कामं करता करता स्वतःला मात्र विसरतो, नाही का? किती सकाळी उठल्यापासून झोपेस्तोवर आपले कामं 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 चालू असतात. सतत हे क्लिनिंग कर, ते क्लिनिंग कर, असं कर, तसं कर. त्या सर्व गोष्टींमध्ये ना आपलं घर तर मस्त चकाकतं, पण आपल्या स्किनची मात्र वाट लागून जाते. माझंही बऱ्याचदा तसं काही होतं. तरी बऱ्यापैकी मी स्वतःची केअर करते बरं का, पण होतं कधीतरी दुर्लक्ष स्वतःकडे आणि त्याचाच परिणाम म्हणून हे मस्त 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 पिंपल्स, ब्रेकआउट्स वगैरे असे चेहऱ्यावर येत राहतात आणि त्याचे असे डागं येतात ना, डागं पडतात ना, की ते काही केल्या जात नाहीत. शिवाय आता मस्त ऊन आहे आणि 5 मिनटं जरी तुम्ही उन्हात असा फेरफटका मारून आले ना, मला माहिती आहे फेरफटका मारायला तर काही आपण उन्हात जातच नाही, पण कधीतरी एमर्जन्सीमध्ये किंवा आता लग्न सराई आहे, बऱ्याचशा गोष्टी असतात, उन्हात जावं लागतं आणि आपला जेव्हा आपल्या स्किनचा डायरेक्ट सनलाईटसोबत कॉन्टॅक्ट होतो ना, सो आपल्या स्किन म्हणजे भयंकर टॅन होते. फक्त टॅनच होत नाही बरं का, उन्हाच्या म्हणजे आपण नेहमी कॉन्टॅक्टमध्ये आलोत ना, तर आपल्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स असतात, त्याचे जे डाग असतात ना, ते आणखी उभारून दिसतात. शिवाय स्किन भरपूर काय म्हणतात त्याला, वांग पण भरपूर येतात. म्हणजे बरेचसे स्किनचे प्रॉब्लेम सतत उन्हामध्ये, सतत जाऊ द्यात, 15 मिनटं जरी उन्हामध्ये गेलात ना तरी आपल्याला फेस करावं लागतं. त्यामुळे ना वेळोवेळी आपल्याला क्लीनअप, फेशियल वगैरे करणं खरंच खूप गरजेचं असतं. आता क्लीनअप करायचं, फेशियल करायचं म्हटलं आणि पार्लरमध्ये जायचं म्हटलं की झालं, लागलं पैशाला चंदन, नाही का? म्हणजे एकतर बरं पैसा सोडा, वेळही भरपूर द्यावा लागतो. एकतर त्या मॅडमची अपॉइंटमेंट घ्या, तिने बोलवलं त्यावेळेवर तिथे हजर राहा. 1 ते 2 तास आपल्याला क्लीनअप फेशियलला लागतातच, शिवाय भरपूर पैसेही मोजावे लागतात. सो बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे ना घरच्या घरीसुद्धा माहिती आहे का, क्लीनअप क्लिनिकसारखं म्हणते, सॉरी, पार्लरसारखं जे आहे क्लीनअप फेशियल आपण करू शकतो. आता लग्न सराई पण आलेली आहे बघा, लग्नातही आपल्याला मस्त ग्लो करायचं असतं. सो त्यासाठीही आपली स्किन म्हणजे रेडी असणं गरजेचं आहे. फक्त मेकअप केल्याने आपण सुंदर नाही दिसत. आपली स्किन सुंदर असली तर त्यावर तुम्ही मेकअप करा नका करू, कोणताही करा, तो उठूनच दिसतो. सो आपली स्किन उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला प्रिपेअर करायची असेल, लग्न कार्यासाठी प्रिपेअर करायची असेल, सो त्यासाठी क्लीनअप करणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे आज मी जे आहे तुमच्यासाठी ना मस्त असं टोमॅटो क्लीनअप घेऊन आलेली आहे. बघा, टोमॅटोमध्ये नॅचरल डिटॅन घटक असतात, त्यामुळे उन्हात आपली स्किन जर काळवंडलेली असेल किंवा मुरूम असतील, त्याचे डाग असतील, ॲक्ने असतील, ते सर्व घालवण्यासाठी ना टोमॅटो खूप जास्त, खूप जास्त फायदेशीर ठरतं. सो आता चला, आता क्लीनअप करण्यासाठी काय काय घटक लागणार आहेत आणि आपण ते कसं प्रिपरेशन करायचं सर्वात आधी ते तुम्हाला दाखवते मी, आणि त्यानंतर मस्त स्टेप बाय स्टेप जे आहे मस्त क्लीनअप तुमच्यासोबत जे आहे शेअर करते. आणि खरं सांगते, फक्त तुम्ही महिन्यातून दोनदा जरी हे क्लीनअप केलं ना तरी तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. मी तरी ठरवलं आहे बाबा, स्वतःला प्रॉमिस केलं आहे की मी महिन्यातून दोनदा तरी क्लीनअप करेलच करेल, कारण मला पिंपल्सचा भयंकर भयंकर प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल कारण मी ऑब्वियसली कॅमेऱ्याचा ब्राईटनेस थोडासा वाढवलेला आहे, एकदम खिडकीच्या समोर बसलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे सर्व गोष्टी दिसणार नाही, तरीही दिसत असतील बघा. म्हणजे बरेच पिंपल्स आहेत आणि त्याचे डागही आहेत. सो आता मला खरंच माझी स्किनची जास्तची जी आहे काळजी घेणं गरजेचं आहे. सो मी आजपासून स्टार्ट करते आहे. तुम्हालाही माझ्यासारखे जर हे ॲक्ने, पिंपल्स, त्याचे डाग किंवा सनटॅन वगैरे वगैरेचे प्रॉब्लेम असतील, इव्हन तुम्हाला वांगाचे डागांचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही माझ्यासोबत आजच जे आहे हे फेशियल करायला स्टार्ट करून घ्या. चला तर आता स्टेप बाय स्टेप मस्त तुमच्यासोबत मी शेअर करते. पण त्याआधी ना बघा, आता मी इथे बसून छान क्लीनअप करणार आहे. माझा अर्धा ते पाऊण तास तरी इथे जाणारच आहे. सो छान मी इथे डिफ्युजर जे आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि मस्त माझ्या आवडीचं जे आहे अत्तर टाकलं. मोगऱ्याचं अत्तर आहे हे, असा मस्त सुगंध घरभर दरवळतो ना का कायच सांगू तुम्हाला. मस्त असं पॉझिटिव्ह आणि स्मूथनेस असा जाणवतो, मस्त वाटतं. चला आता हे जे क्लीनअप आहे मी 4 स्टेपमध्ये करणार आहे. सो पहिली स्टेप असणार आहे क्लिनिंगची. आणि क्लिन्झर म्हटलं, आता क्लिन्झर तयार करायचं म्हटलं की आपल्या घरात बेसन हे असतंच, कच्चं दूधही असतं. सो इथे मी 1 ते 1.5 चम्मच बेसन घेतलं, त्यात 2 चम्मच कच्चं दूध आणि मी ना एक अख्खा टोमॅटो म्हणजे मस्त बारीक चिरला, मिक्सरमधनं त्याची प्युरी बनवून घेतली आणि तेच जे आहे मी आता यामध्ये घालते आहे. त्यानंतर आता आपल्याला स्क्रब तयार करायचं आहे. त्यासाठी बघा मी एक मोठा चम्मच जे आहे तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं सहद आणि 2 चम्मच टोमॅटो प्युरी घेतली. अगेन हे इथे आपलं स्क्रबही तयार झालं. आणि आता तयार करायचं आहे फेस पॅक. त्यासाठी मी इथे चंदन पावडर घेतली, त्यानंतर 1 चम्मच जे आहे त्यामध्ये ऑरेंज पील पावडर टाकली, त्यानंतर व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल टाकली आणि अगेन यामध्ये सुद्धा मी टोमॅटो प्युरी ॲड करणार आहे, कारण ऑब्व्हियसली हे आपलं tomato facial आहे. आणि म्हणजे खरंच जरी सर्व गोष्टी आपल्या किचनमधल्या असल्यानं तरी यांचा रिझल्ट मात्र अप्रतिम आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तिन्ही गोष्टी आता आपल्या तयार झाल्यात आणि आता पहिली स्टेप ती म्हणजे क्लिन्झिंग, ती आपण करणार आहोत. पण त्याआधी केस वगैरे मी सर्व व्यवस्थित बांधून घेते. चेहराही मी स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे, फक्त लिपस्टिक तेवढी जी आहे ती माझ्या ओठांवर तुम्हाला दिसत असेल, बाकी चेहऱ्याला मी काहीही लावलेलं नाही वॉश केल्यानंतर. आता हलक्या हाताने जे आहे पूर्ण जे आपण तयार केलेली पेस्ट आहे ती आपल्याला हाताने चेहऱ्यावर लावून छान अशी हळूवारपणे जे आहे चोळत चोळत मालिश करायची आहे. पण त्याआधी ना म्हणजे मी विसरले होते, पण तुम्ही विसरू नका, गळ्यात कानात काही असतील दागिने ते काढून ठेवा. कारण काय होतं, हे बेसन किंवा म्हणजे इतर जे घटक आहेत ना त्या पोतींच्या मण्यांमध्ये किंवा त्यांच्या डिझाईनमध्ये जाऊन अडकतात, मग ते काही निघतही नाही आणि छानही दिसत नाहीत. सो चला आता मी माझे मंगळसूत्र काढून ठेवलं आणि आत्ता जे आहे पूर्ण गळ्याला चेहऱ्याला व्यवस्थित सर्व पेस्ट मी लावून घेतलेली आहे आणि व्यवस्थित जे आहे दोन्ही हाताने पूर्ण चेहऱ्याला गळ्याला व्यवस्थित मालिश करायची आहे. बघा बऱ्याचदा क्लीनअप करताना किंवा चेहऱ्याला साधी मसाजही द्यायची असेल, आपण फक्त चेहऱ्याला देतो आणि मानेला विसरतो, पण असं अजिबात करू नका, नाहीतर चेहऱ्याच्या आणि मानेच्या कलरमध्ये बराच डिफरन्स दिसतो. आणि तसंही बघा आपल्या मानेवर ना मंगळसूत्रामुळे काही काळे डाग वगैरे बऱ्याचदा आलेले असतात. सतत मंगळसूत्र घासून घासून ना मान काळवंडलेली असते. अशा वेळेस जेव्हा क्लीनअप करतो तेव्हा विशेष करून मानेकडे लक्ष द्या, म्हणजे ते डाग वगैरेही फेड आउट व्हायला मदत होईल. छान 5 मिनटं मसाज केल्यानंतर मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि आता आपल्याला करायची आहे सेकंड स्टेप, ती म्हणजे स्क्रब. स्क्रब करतानाही आपल्याला अगदी हलक्या हाताने करायचं आहे बरं का, नाहीतर जे काही स्क्रबचे जे ग्रॅन्युअल्स असतात ना त्यामुळे आपल्या स्किनला इजा होऊ शकते. पण ही गोष्ट ना म्हणजे जेव्हा तुम्ही विकतचं स्क्रब वगैरे आणता ना तेव्हा त्याकडे लक्ष जास्त द्यावं लागतं. पण मी घरातलं हे तांदळाचंच पीठ यूज करत असते, त्यामुळे ते अगदी फाईन दळून आणलेलं असतं. सो त्यामुळे जास्त इजा व्हायची शक्यता नसते. पण तुम्ही विकतचं जर आता एव्हर यूजचं वगैरे बरेचसे स्क्रब बाजारात आहेत, तर ते ना जरा काही त्यामध्ये असतातच बघा, असे जाडसर ग्रॅन्युअल्स असतात आणि ते ना आपल्या स्किनला घासल्या जातात आणि त्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते, सेन्सिटिव्ह पण होते. म्हणून मी शक्यतोवर जे आहे घरचं तांदळाचं पीठच जे आहे ॲज अ स्क्रब म्हणून यूज करते. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल ना तुम्ही साखर यूज करू शकता, तुम्ही कॉफी यूज करू शकता ॲज अ स्क्रब म्हणून. साखर तुम्ही फक्त थोडीशी निंबावर चोळून त्यानेही स्क्रब करू शकता किंवा मग सहजमध्ये साखर ॲड करून त्याने करू शकता किंवा कॉफी साधी टोमॅटोवर टोमॅटोची अर्धी फोड घ्यायची, त्यावर कॉफी टाकायची आणि त्यानेही तुम्ही चेहऱ्यावर छान स्क्रबिंग करून घेऊ शकता. फक्त स्क्रब करताना हलक्या हाताने करायचं आणि मानेला अजिबात सोडायचं नाही. स्क्रब करून झाल्यानंतर पुन्हा एकदा थंड पाण्याने मी चेहरा धुतला आणि त्यानंतर आता मी इथे वाफ घेते आहे. बघा आपल्या स्किनला एक्सफोलिएट करण्याची खरंच खूप गरज असते. आठवड्यातून एकदा तरी आपण स्किन एक्सफोलिएट ही केलीच पाहिजे. आपल्या स्किनवरनं डेड स्किन सतत साचत असते, त्यामुळे आपले जे पोर्स असतात ते बऱ्याचदा ना म्हणजे लॉक होऊन जातात किंवा मग धूळ माती जे सीबम सतत आपल्या स्किनमधून सिक्रेट होत राहतं त्यामुळेही बऱ्याचदा ते पोर्स ना लॉक होतात. अशा वेळेस छान स्क्रब करून चेहऱ्याला वाफ घेणं खरंच खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपले पोर्स जे आहेत ओपन होतात, आतून क्लीन होतात आणि त्यामुळे मग पिंपल्स, ब्रेकआउट्स असे अनेक प्रॉब्लेम ना आपल्याला होत नाहीत. आता वाफ घेतल्यानंतर माहीत आहे का, म्हणजे जे काही आपल्या स्किनचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड असतात ना, ते स्किनपासनं जरा लूज झालेले असतात, त्यामुळे ना आपण ते इझिली काढू शकतो. सो माझ्याकडे बघा ही एक याला काय म्हणतात, ब्लॅक हेड रिमूव्हरच म्हणते मी तर, ही स्टिक आहे. कोणत्याही दुकानात जिथं मेकअपचं किंवा मग हे पार्लरचं वगैरे जिथे फेशियलचं वगैरे सामान मिळतं तिथे तुम्हाला अगदी 20 रुपयापर्यंत मिळून जाईल. त्याच्या मदतीने पूर्ण ब्लॅक हेड्स व्हाईट हेड आपण काढू शकतो. थोडीशी पेनफुल जी आहे ही प्रोसेस आहे, पण खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अगदी नाकाच्या शेंड्यावरच जे आहेत हे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड असतात. फक्त शेंड्यावरच नाही, नाकाच्या दोन्ही साईडने किंवा लिपच्या आजूबाजूनेही व्हाईट हेड ब्लॅक हेड्स असतात आणि तोच एरिया जो आहे आपला म्हणजे जास्त दिसून पडतो आणि त्यामुळे तो क्लीन असणं गरजेचं आहे. सो अशा प्रकारे मी ब्लॅक हेड्स व्हाईट हेड जे आहे दर 8 दिवसांनी काढत असते. त्यामुळे मला असे कधी खूपच दिसून येण्या इतपत जे आहे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड कधी होतच नाहीत. आता बघा आपण स्क्रबिंग केली, त्यानंतर स्टीम घेतली, त्यानंतर त्या स्टिकच्या सहाय्याने ब्लॅक हेड्स व्हाईट हेडही काढलेत. त्यानंतरनं आता आपल्या स्किनला मस्त असं रिलॅक्स मिळाला पाहिजे, त्यासाठी मस्त चेहऱ्याला अशी मसाज देणं गरजेचं आहे. आता तुम्ही मसाज देण्यासाठी कोकोनट ऑइल यूज करू शकता किंवा मग कोणतंही तुमच्याकडे जे बेबी ऑइल असेल ते यूज करू शकता. इव्हन जसं तुम्ही आत्ता बघितलंच, मी फक्त जे आहे ॲलोवेरा जेल हातावर घेतलं आणि त्याच्या मदतीने जे आहे स्किनला व्यवस्थित मसाज देत आहे. मसाज देताना आपण कोणत्या स्टेप फॉलो करतो, काय करतो, कोणतं क्रीम वापरतो याला काहीही म्हणजे महत्त्व नसतं. फक्त आपल्या चेहऱ्यावरनं सतत हात फिरणं गरजेचं असतं. फक्त आपल्या चेहऱ्याचे सेल्स आहेत, मसल्स आहेत, त्यांना आराम मिळाला पाहिजे, त्या अशा उत्तेजित झाल्या पाहिजे, ब्लड सर्क्युलेशन छान झालं पाहिजे, हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे कमीत कमी 10 मिनिट तरी सतत चेहऱ्यावरून असं आपल्याला रिलॅक्स वाटेल अशा प्रकारे हात फिरवत राहा. म्हणजे झालं. असं नाही की आपल्याला प्रॉपर स्टेपच माहीत असायला पाहिजे वगैरे वगैरे, आपल्याकडे मसाज क्रीमच हव्यात असतील तुमच्याकडे तर फारच छान. मी तर नेहमी ॲलोवेरा जेल किंवा कोकोनट ऑइलच वापरते, त्यामुळे कोणतंही मसाज क्रीम मी अजूनपर्यंत तरी असं स्पेशली विकत आणलेलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यानेही करू शकता. पण आज मी अगदी 0 पैशामध्ये जे आहे क्लीनअप घरच्या घरी कसं करायचं ते शेअर करते आहे. सो त्यामुळे मी कोणतंही इथे तुम्हाला मसाज क्रीम वगैरे सजेस्ट करणार नाही. चला, मसाज करून झाल्यानंतर फेस वॉश करायची वगैरे काहीही गरज नाही. सरळ फेस पॅक घ्यायचं आणि पूर्ण चेहऱ्यावर मानेवर लावून घ्यायचं आणि 10 मिनटं ते मस्त असं सुकू द्यायचं. आता बऱ्याच जणी बघा फेस पॅक लावल्यानंतर मस्त गप्पा गोष्टी करतात, कामं करतात. कामं तर एक ठीक आहे, पण गप्पा गोष्टी तर अजिबात करू नका.
त्यामुळे आपली स्किन ताणल्या जाते आणि चेहऱ्यावर रिंकल्स येतात.
त्यामुळे फेसपॅक लावल्यानंतर 5 ते 10 मिनटं शांत बसा. आणि हो, फेसपॅक पूर्ण वाळू कधीच देऊ नका. अर्धवट ओलं असतानाच फेसपॅक जे आहे मस्त थंड पाण्याने वॉश करा. आणि कधीही ना चेहरा पुसायला वगैरे आपले जे रफ टॉवेल असतात, कॉटनचे टॉवेल असतात ना, ते यूज करायला जाऊ नका. अगदी सॉफ्ट हँकीज वगैरे असतात किंवा मग जे सॉफ्ट टर्टलचे जे टॉवेल्स वगैरे असतात ते यूज करा. त्यामुळे आपल्या चेहऱ्याची स्किन खूप प्रोटेक्टेड राहते आणि घासल्या जात नाही विशेष म्हणजे. आणि बघा, फेशियल झाल्यानंतर चेहऱ्याला ना म्हणजे हायड्रेशनची खूप गरज असते, म्हणून मी जे आहे आता तुम्ही जसं आधी बघितलं की घरच्या घरीच बनवलेलं मी टोनर आहे ते लावलं, मस्त पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ दिलं. आणि त्यानंतर आता इथे मी लावते आहे मॉइश्चरायझर. ॲक्च्युली हे जॉयचं मॉइश्चरायझर आहे. आता फारशी थंडी नाही त्यामुळे मी हेच यूज करत असते. म्हणजे खूप नॉन स्टिकी आहे ते, नॉन ग्रेझी म्हटलं तरी चालेल, अगदी हलकं फुलकं आहे, लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जातं, त्यामुळे मला ते फार आवडतं. चला आता इथे माझं क्लीनअप करून जे आहे झालेलं आहे. बघा, अगदी घरच्या घरी आपल्या किचनमधल्याच वस्तू वापरून जे आहे मी क्लीनअप केलेलं आहे. आणि टोमॅटोनं आपण खूप ग्रँटली घेतो त्याला, पण खरंच खूप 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 युजफुल आहे ते आपल्या स्किनसाठी. तर टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात डिटॅन करणारे घटक असतात, त्यामुळे ना आपली स्किन चं जे काही टॅनिंग असतं ते तर जातंच, शिवाय आपली स्किन टोन जे आहे इव्हन होतं. बघा, काही भागात आपली स्किन डार्क असते, काही भागात उजळ असते. सो असे काही प्रॉब्लेम असतील ना तेही याने दूर होतात. इवन आपले जे स्किन टोन आहे ते 1 ते 2 याने जे आहे सुधारते. सो असं क्लीनअप तुम्ही आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा जरी केलं ना तर नक्कीच तुमच्या स्किनमध्ये, स्किन टोनमध्ये तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. चला आता माझं इथे मस्त असं क्लीनअप करून झालेलं आहे आणि आता मी व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करूनही तसं मला कळवा. चला बाय, टाटा.